भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, सहकार रत्न, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, सहकार चळवळीचे दीपस्तंभ, आमचे आधारस्तंभ, सर्वसामान्यांचे आधारवड माननीय श्री रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा यांचे मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेल्या दुःखात आम्ही सहभागी असून त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल उपाध्यक्ष, सर्व संचालक, सर्व सभासद, सर्व शाखांचे संचालक, पदाधिकारी, हितचिंतक आणि कर्मचारी वर्ग. Shri Arihant cooperative credit society limited, Borgaon multistate. टीप: रक्षा विसर्जन 26 जून रोजी सकाळी 8 वाजता बोरगाव येथे आहे.